रोज तोच तोच उपमा पोहे बनवण्यापेक्षा आज आपण काहीतरी पौष्टिक असा झटपट होणारा नाश्ता बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 कप रवा घेतलाय, जाड रवा बारीक रवा कुठलाही चालेल. त्यामध्ये त्याच वाटीने 1 कप दही आणि 1 कप पाणी घातलंय. सगळं समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर ताक पण तुम्ही इथे वापरू शकता. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. हे सगळं छान असं मी इथे मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये रवा आहे त्यामुळे थोडा वेळ त्याला भिजण्यासाठी लागेल, तर 15 मिनिटे हा रवा मी भिजण्यासाठी बाजूला ठेवते आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी 1 कप मोड आलेले मूग घेतलेत. याला जास्ती मोड आलेले नाही आहेत, पण साधे भिजवलेले मूग घेतलेत तरी चालेल, मोड आलेलेच असले पाहिजे असं काही नाही. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं घालायचं आहे आणि याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. लागलंच तर फक्त एखादा चमचा पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, जास्त पाणी घालायचं नाही. जाडसर असं मी इथे वाटून घेतलं आहे. 15 मिनिटे झाली आहेत, रवा आता छान भिजला असेल. बाकीची तयारी होतीये तोपर्यंत कढईमध्ये मी थोडंसं पाणी गरम व्हायला ठेवतीये. रवा चांगला भिजला आहे त्यामुळे हा रवा थोडासा भिजल्यानंतर दाटसर होतो पहिल्यापेक्षा, इथे आपण पाहताय. आता यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे मुगाचं, ते यामध्ये सगळं घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून यामध्ये कुठलंही वाटण किंवा इतर कुठलाही मसाला घालण्याची गरज नाही आहे. आता हे मला थोडंसं दाटसर वाटतंय त्यामुळे अगदी 2 चमचे फक्त मी यामध्ये सुरुवातीला पाणी घातलंय आणि हे मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी घालून बघायचं, चेक करून ते व्यवस्थित आहे का. एकदम जास्त पाणी घालायचं नाही. अजून पाणी यामध्ये घालण्याची गरज नाही आहे, हे एकदम व्यवस्थित असं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतली आहे, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. रवा आणि मुगाचा असा आज आपण पौष्टिक dhokala बनवतोय. त्यासाठी इथे मी प्लेटला तेल लावून घेतली आहे. एका बाजूला पाणी देखील गरम झालं असेल. आता यामध्ये मी इनो घालतेय. इनोचं पूर्ण पॅकेट न घालता त्यातलं निम्मच मी यामध्ये घालतेय. इनो नसेल तर पाव चमचा बेकिंग सोडा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी तयारी झाल्यानंतरच मग यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी इनो घालायचा आहे. प्लेन नेहमीचा dhokala तर आपण बनवतोच, पण या पद्धतीने असा पौष्टिक dhokala तुम्ही बनवू शकता. आता हे बनवलेलं मिश्रण आपल्याला या तेल लावलेल्या प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं पूर्ण या प्लेटमध्ये बसतंय. पूर्ण सगळं मिश्रण मी यामध्ये घालून घेतलंय. याच्यावरती आपल्याला आता चिमटभर लाल तिखट टाकायचं आहे. दिसायला देखील छान दिसतं आणि त्याची चव पण छान लागते. आता इथे पाणी एका बाजूला छान असं उकळलंय. या पाण्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवून घ्यायची आहे.
खाली मी अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवलं आहे, म्हणजे त्याच्यावरती प्लेट व्यवस्थित बसते. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवरती बरोबर 15 मिनिटे हे आपल्याला हा dhokala वाफवून घ्यायचा आहे. dhokala होतोय तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी मस्त आपण एक चटपटीत चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. जेवढी कोथिंबीर त्याच्या निम्मा पुदिना घेतला आहे. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे घातलेत, काळं मीठ घालायचं आहे, मस्त चटपटीत चव येते याच्यामुळे. लसणाच्या अगदी 2-3 कुड्या आणि थोडंसं किंचित आलं, थोडासा अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. 2-3 बर्फाचे तुकडे मी यामध्ये घातलेत. आता हे छान असं मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बारीक करत असताना थोडं थोडं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडं पाणी घालून मस्त चटपटीत अशी ही मी चटणी बनवून घेतलेली आहे ढोकळ्यासोबत खाण्यासाठी. 15 मिनिटे झाली आहेत. आता dhokala व्यवस्थित झाला आहे का ते आपण चेक करून बघूया. झाकण काढायचं, त्यामध्ये टूथपिक घालून चेक करून बघायचं. टूथपिकला ते जर बॅटर चिकटलं नाही तर समजायचं dhokala व्यवस्थित शिजला आहे. जर बॅटर त्याला चिकटलं असेल तर dhokala अजून एक 5 मिनिटे तुम्ही वाफवून घेऊ शकता. टूथपिक नसेल तर सुरीने तुम्ही चेक करून बघू शकता. हा dhokala बाहेर काढून आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय कट करायचा नाही. थंड नाही झाला आणि तसाच कट केला तर तो व्यवस्थित कट होत नाही. पूर्ण थंड करूनच मी हा कट करून घेतला आहे. एकदम छान असे काप पडतायत याचे. अप्रतिम असा हा dhokala बनवून तयार झाला आहे. अजिबात तो प्लेटला चिकटलेला नाही आहे. नेहमीचा dhokala तर आपण बनवतोच आणि याच रव्यापासून रोज तेच तेच उपमा बनवण्यापेक्षा असा dhokala तुम्ही बनवून बघा. चवीला अप्रतिम असा होतो, ओळखत देखील नाही की यामध्ये आपण मोड आलेले मूग वापरलेले आहेत. त्याच्यासोबत मस्त चटपटीत अशी ही चटणी आपण बनवली आहे. कशी वाटली आजची recipe मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.